श्री स्वामी समर्थ. आज आहे रथसप्तमी, त्यानिमित्त आमच्या इथे तिळाच्या पोळ्या केल्या जातात. रथसप्तमीची पूजा केली जाते. तर आज आपण तिळा तिळगुळाच्या पोळ्या पाहणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत, ते भाजून घेतले व्यवस्थित. गावठी तीळ घेतलेले आहेत. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. व्यवस्थित छान खरपूस असे शेंगदाणे भाजून घेणार आहोत अशा प्रकारे. त्यानंतर आपण भाजलेले तीळ आणि शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे आता हे सगळं बारीक करून झाले, आता एकत्र करणार आहोत. त्यामध्ये आपण तीन वाट्या गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीने घेऊ शकता, गोड कमी जास्त. मी तीन वाट्या घेतलेल्या आहे. तीन वाट्यामध्ये व्यवस्थित होतं. आता आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून आपण याला पुन्हा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. गुळाच्या ज्या गुठळ्या आहेत त्या नाही राहणार फिरून घेतल्यावर. पूर्ण सारण आपण मिक्सरमधून फिरून घेऊया. चला तर हे पहा, अशा प्रकारे आपण सारण गूळ घालून मिक्सरला फिरून घेतले. आता छान व्यवस्थित झाले. याचे आपण लाडू करून तिळगुळासारखे वाटू पण शकता, हळदी कुंकासाठी लाडू बनवून. अशा प्रकारे छान असा गोळा तयार झाला आहे. तर आपलं तिळाचं सारण तयार झाले. आता आपण पोळी करणार आहोत. त्यासाठी पीठ घेतले. गव्हाचे पीठ भिजवताना त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचे. पोळी छान खुसखुशीत होते. अशा प्रकारे सारण भरून पोळी लाटायची.
छान असे खरपूस दोन्ही साईडनी पोळी आपण खमंग भाजून घेणार आहोत. ही पोळी सात आठ दिवस टिकते, खराब होत नाही तिळाची पोळी. वरून आपण आता साजूक तूप टाकून पोळीला छान असं भाजून घेणार आहोत. छान दोन्ही साईडनी तूप टाकणार आहोत, छान भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली तिळाची पोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. हे पहा, आपल्या तिळाच्या पोळ्या किती छान झाल्यात. खायला एकदम खुसखुशीत लागतात. तिळाच्या पोळी एकदा नक्की करून पहा, करायला खूप सोपे आहे. आता देवाला नैवेद्य दाखवायचा अशा प्रकारे तिळाच्या पोळीचा. नैवेद्याचा स्वयंपाक म्हटल्यावर पालकाचे भजे काढले मी थोडेसे. पालक होता घरामध्ये, नैवेद्यासाठी पालकाचे भजे पण काढले. आता आपण नैवेद्याचं ताट वाढून घेणार आहोत. सर्वप्रथम लिंबू, काकडीची कोशिंबीर, भजे, कुरडई पापड, भात, साधं वरण. आमच्या इथं नैवेद्याला साधं वरण बनवतात. तिळाची पोळी, त्यावर साजूक तूप, एक तुळशीचे पान ठेवायचे नैवेद्यावर.
अशा प्रकारे देवाला नैवेद्य दाखवला. सूर्यनारायणाची पूजा केली. सकाळी पहाटे सहा वाजता पूजा करून घेतली देवाची. सूर्यनारायणाची प्रतिमा अशा प्रकारे माळ सर्व काढले. सर्व देवांसाठी नैवेद्य वाढून दाखवले. अशा प्रकारे रथसप्तमीला अशा प्रकारे सूर्यनारायणाची पूजा केली. अशा प्रकारे पाटावर सूर्यनारायणाची प्रतिमा असे काढावं लागतात. आदित्य रानूबाईची कहाणी ऐकवायची, आरती करायची. आमच्या इथे रथसप्तमीचं उद्यापन असतं. सकाळी आंघोळ झाल्यावर गौऱ्यावर दूध उतू जाण्यासाठी ठेवतात रथसप्तमीला आमच्या इथे. तुमच्याकडे करतात का? बोळक्यातून दूध असं उतू घालावं लागतं रथसप्तमीच्या दिवशी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद तुम्हा सर्व.